आज सोमवारी Ahilyanagar शहरामध्ये पारिजात चौकामध्ये अतिक्रमण विरोधी पथकाच्या वतीने काही गाये पाडण्यात आलेले आहे. या ठिकाणी काही व्यावसायिक आपल्यासोबत जोडले गेले आहे. काय सांगा, आज महापालिकेने कारवाई केली आहे, काय सांगा याबाबत?
महापालिकेने जी कारवाई केली हे फक्त बळजबरी केलेली आहे. या कारवाईला त्या महापालिकेलाही कोणता लेखी आदेश नव्हता किंवा आम्हालाही कोणती नोटीस महापालिकेने दिलेली नाही.
तुम्हाला काही नोटीस वगैरे दिल्या होत्या का पालिकेने?
आम्हाला नोटीस 2023 साली दिलेली, त्याचं आम्ही महापालिकेला पत्र दिलं होतं. त्याचं पत्रव्यवहार अजून बी आमची महापालिकेबरोबर चालू आहे, त्याची प्रोसेस चालू आहे. महापालिकेने तरी आमच्यावर ही दबावाची कारवाई केलेली आहे.
नेमकं कोणाचा दबाव वाटतोय का ही कारवाई झाली, काय सांगा?
नाही, आता मला वाटतं की बाबा नगरमध्ये थोडंफार अतिक्रमण जे काढायचं चालू आहे, ते जो अतिक्रमण आहे तो महापालिकेच्या जागेवर आहे आणि हा जो आमचं काम आहे हा आमच्या स्वतःच्या मालकीच्या जागेवर आहे. तर हे आता कोणाच्या दबावावर केलं आणि काय केलं आता ते मला सांगता येणार नाही.
मग आता मागणी काय आहे, पुढील भूमिका काय ठरवली जाणार?
आता आम्ही परत महापालिकेत जाऊ. आम्ही तर एकदम म्हणजे कानून पाळणारे, भारतीय घटनेवर पूर्णपणे विश्वास असणारे लोक आहेत. आम्ही परत महापालिकेत जाऊ, त्यांना विचारू आम्हाला कशा प्रकाराने हे आम्हाला सगळं व्यवस्थित म्हणजे कायदेशीर करता येईल. महापालिका जो आम्हाला मार्ग दाखवेल आम्ही त्या हिशोबाने करू पुढचं काम.
परंतु या ठिकाणी अतिक्रमण काढत असताना काही व्यावसायिकांनी विरोध केला, काहींनी विरोध दर्शवला, याबाबत काय सांगा?
त्यांनी आता हे बघा, कोणाचाही पोटा पाण्याचा ज्यावेळेस प्रश्न येतो त्यावेळेस माणूस मग काहीतरी त्याला विरोध करणारच. हा विरोध कोणताही म्हणजे चुकीचा नव्हता. प्रत्येक जणाचे जर पोटावर आलेलं असलं तर मग माणूस काहीतरी त्याला विरोध दर्शवणार आहे. तर महापालिकेने पोलिसांच्या दबावाखाली येऊन पोलिसांची बळजबरी करून व्यावसायिकांना गाडीत घालायचा प्रयत्न केलं, अटक करायचा प्रयत्न केलं, दमबाजी केली, व्यावसायिकांना बाजूला काढून मग ही कारवाई केली त्यांनी.
नक्कीच महापालिकेची जी कारवाई ती आम्हाला मान्य नाही असा आरोप यांच्या वतीने करण्यात आलेला आहे. याचबरोबर या ठिकाणी एक युवा व्यावसायिक आहे, आपण त्याला विचारणार आहोत. आज महापालिकेने ही कारवाई केली, काय सांगाल कारवाई?
काय नाही, अनधिकृतपणे ते आले आम्हाला, आम्ही त्यांना विचारलं तुम्ही नोटीस वगैरे आणली का, पण ते आम्हाला म्हणतात का
परंतु पालिकेच्या वतीने वारंवार सांगण्यात आलं की आम्ही या ठिकाणी काही नोटीस वगैरे बजावण्यात आलेल्या होत्या.
त्यांनी 2023ला नोटीस दिली, त्याच्यानंतर आज जेव्हा ते कारवाईला आले आम्ही त्यांना विचारलं तुम्ही नोटीस द्या, पण ते आम्हाला म्हणतात का आम्हाला साहेबांनी तोंडी आदेश दिलेले, कोणाचीही नोटीस आम्हाला पाठवलेली नाही. पण आम्ही आयुक्त साहेबांची भेटण्याचा प्रयत्न केला पण आयुक्त साहेब काय आम्हाला भेटत नाही.
काही व्यापाऱ्यांकडून आरोप केला जातो की या कारवाईला काहीतरी राजकीय पाठबळ आहे, याबाबत काय सांगाल?
नाही, असं तर मी सांगू शकत नाही काही, पण आज जी अतिक्रमण कारवाई केली ती अनधिकृतपणे केलेली आहे.
या बाबतीत आम्हाला सांगता येत.
नक्कीच Ahilyanagar शहरातील पारिजात चौक आहे, साबीडी उपनगर भागामध्ये या ठिकाणी ही आज कारवाई करण्यात आलेली आहे. आज संध्याकाळी सायंकाळी 6च्या सुमारास महापालिकेच्या पथकाने ही कारवाई करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आता आपण माझ्या मागच्या साईडला पाहू शकता की जी अनधिकृत अतिक्रमण होती ती हटवण्यात आलेली आहे. या ठिकाणी काही पत्र्याचे शेड असतील ते जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आतमध्ये असलेला माल या ठिकाणचे जे व्यापारी आहे ते आता आपल्या वाहनामध्ये भरत आहेत. त्याचबरोबर नागरिकांनी ही घटना पाहण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. Nagar News 24 साठी निलेश आगरकर, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.